डाळिंब चोरणाऱ्या दोघांना कोपरगाव तालुका पोलिसांकडून अटक. कोपरगाव तालुक्यातील मढी बुद्रुक येथे आज बुधवार दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस पहाटेच्या सुमारास डाळिंब चोरीचा खळबळजनक प्रकार उघडकीस आला. शेतकरी अर्जुन गवळी यांच्या सतर्कतेमुळे चोरी करणारे चोरटे सापळ्यात अडकले. पहाटेच्या सुमारास त्यांच्या शेतात संशयास्पद लाईट चमकताना दिसला. शंका येताच त्यांनी शेतात धाव घेतली असता काही चोरटे डाळिंब तोडत असल्याचे निदर्शनास आले. गवळी यांनी जोरदार आरडाओरड केली असता चोरांची एकच धांदल उडाली. घाईगडबडीत चोरट्यांनी दोन मोटरसायकली शेतातच टाकून दिल्या आणि अंधाराचा फायदा घेत पळ काढला. शेतकऱ्यांच्या फळबागाही सुरक्षित राहिलेल्या नसल्याचे या घटनेतून पुन्हा अधोरेखित झाले आहे. परिसरात भीती आणि संतापाचं वातावरण आहे. घटनेची माहिती मिळताच गावकऱ्यांनी पोलिसांना कळवले. कोपरगाव तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी आपल्या फौजफाट्यासह तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी घटनास्थळावरील दोन दुचाकी ताब्यात घेतल्या असून अवघ्या काही तासातच पोलिसांनी चोरी प्रकरणी गोरख सखारी बर्गे, राहणार दहिवडी, तालुका सिन्नर आणि गौतम विष्णू जगताप, राहणार रामपूर, तालुका सिन्नर या दोघांना अटक केली आहे. त्यांच्याकडून सुमारे तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर कारवाई पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक वैशाली मुकणे चौधरी, मधुसूदन दहिफळे, संदीप बोटे, किसन सानप, अनिस शेख, अमोल फटांगरे, नवनाथ गुंजाळ, ऋतिक बेनके आदी पोलीस कर्मचाऱ्यांनी केली.
मी अर्जुन दिलीप गवळी, राहणार मढी बुद्रुक. एक साधारण साडेचार पावणे पाच वाजता आमच्या पुतण्याचा फोन आला बुवा, डाळिंब बागेमध्ये गाड्या दिसत आहे. तर आम्ही तिथं आल्यानंतर बघितलं, दोन मोटरसायकली आणि माल पडलेला होता. तर आम्ही थोडं सर्च केल्यानंतर आम्हाला असं बुवा आढळलं कोणतरी आहे इथं. तर आम्ही आपल्या कोपरगाव पोलीस स्टेशनला संपर्क साधून कोळी साहेब व त्यांच्या टीमने जलद कारवाई करून सहा साडेसहा वाजताच वावरात येऊन त्यांच्या पद्धतीने तपास करून आमचा जो मुद्देमाल होता आणि ते गुन्हेगार पण पकडले बुवा. म्हणजे एकदम का- कायदेशीर कारवाई झाली. पण आमचं असं म्हणणं आहे, येऊन जे पुढं काय आमचा शक्यता वासा जादा माल गेलेला आहे त्याचं पण कारवाई करून ते सगळं निष्पन्न हो आणि त्यांना चांगली कठोर शिक्षा हो बुवा. कारण आमचे तिथे भरपूर असा भाजीपाला वगैरे, तर हे शेतीच्या दृष्टीने खूप घातक आहे.
आज किती माल तुमचं गेला होता आणि किती परत मिळाला तुम्हाला, काय सांगा?
याच्यावर आता एक अंदाजे असा आहे, डॉग स्क्वॉड वगैरे येणार होता, पण साहेबांनी त्यांच्या यंत्रणेने हे पकडल्यामुळं मग आम्ही इकडे आलो. अजून आम्ही बागेत जाऊन बघणार आहे आमचा किती गेलाय काय टोटल. आणि त्यांचं खूप सहकार्य लाभलं आम्हाला. म्हणजे आता तो माल साधारण दीडशे किलो आहे इथं आमच्याकडे दिलेला आहे त्यांनी. आणि कोपरगाव पोलीस स्टेशनचे आणि त्यांचे सर्वांचे आम्ही आभार मानतो.
दिनांक पंधरा सहा पंधरा सात दोन हजार पंचवीसच्या रोजीचे रात्री, त्याचबरोबर दिनांक सोळा सात दोन हजार पंचवीस रोजीचे पहाटे दरम्यान शेतकरी नामे अर्जुन दिलीप गवळी, राहणार मढी बुद्रुक, यांचे स्वतःच्या शेतीतील डाळिंबाची चोरी झाल्याची बातमी सकाळी मिळाली. त्यानुसार आम्ही तात्काळ प्राधान्य प्रथम प्राधान्याने शेतकऱ्याचा माल चोरीस गेलेला आहे याचा विचार करून आम्ही तात्काळ घटनास्थळी आमच्या पथकासह रवाना झालो. तेथील पाहणी केली असता तिथे दोन मोटरसायकल मिळून आलेल्या होत्या आम्हाला. त्याच्यावरून आम्ही पहिला सर्वप्रथम पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केला. त्याच्यामध्ये दीडशे किलो डाळिंब चोरीला गेलेले होते. त्यावरून पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केला. त्याच्यानंतर घटनास्थळाची बारकाईने पाहणी करून त्याचबरोबर मिळालेल्या दुचाकी याचे माहिती घेऊन, त्याच्या ओनरची माहिती घेऊन, त्याचबरोबर तांत्रिक तपासणी करून यातील आरोपींचा आरोपितांचा शोध घेत असता आम्हाला बातमी मिळाली की गोरख सकाहारी बर्गे राहणार दहिवडी तालुका सिन्नर व त्याचा साथीदार गौतम विष्णू जगताप राहणार रामपूर तालुका सिन्नर या दोघांनी मिळून आपसात संगनमत करून श सदर शेतकरी यांचे शेतातील डाळिंब दीडशे किलो डाळिंब चोरून नेलेले होते. यातील आरोपी यांना अटक करण्यात आलेली आहे. सदरचा गुन्ह्यामध्ये आरोपितांचा शोध घेणेकामी आमच्या कोपरगाव तालुका पोलीस ठाणेकडील पथकामध्ये प्राधान्याने महिला पोलीस शिपाई, महिला पोलीस उपनिरीक्षक सौ मुकणे मॅडम, पोलीस हवालदार दहिफळे, पोलीस हवालदार बोटे, पोलीस शिपाई सानप, पोलीस शिपाई फटांगरे, पोलीस शिपाई गुंजाळ, चालक पोलीस शिपाई बेनके, त्याचबरोबर आमचे श्रीरामपूर अपर पोलीस अधीक्षक कार्यालयातील सायबर सेलचे पोलीस हवालदार धनाड यांनी मोलाची साथ दिली. त्यामुळे सदरचा गुन्हा दाखल झाल्यावर काही तासातच त्याचा उघडकीस आलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये शेतकऱ्याचे दीडशे किलो डाळिंब, किंमत त्याची अंदाजे तीस हजार रुपये आहे. हा पूर्ण आपण हस्तगत केलेला आहे आणि सदरचा मुद्देमाल हा नाशवंत असल्याने आपण तात्काळ शेतकऱ्याच्या ताब्यात देणार आहोत.